शहादा तालुक्यातील जयनगर येथील प्रसिद्ध हेरंब गणेशाची अंगारकी चतुर्थी निमित्त उद्या मंगळवारी यात्रा भरणार असून 2025ची पहिलीच अंगारकी चतुर्थी असल्याने भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी होणार आहे. मंदिर ट्रस्ट व ग्रामपंचायतीने जय्यत तयारी केली आहे. जयनगर येथे अहिल्याबाई होळकरांच्या काळातील उजव्या सोंडेच हे पुरातन गणेश मंदिर असून 300 वर्षांची परंपरा या मंदिराला आहे. या मंदिरातील मूर्ती ही 2 फूट उंचीची पांढरा शुभ्र संगमरवरी दगडात कोरलेली विलोभनीय अशी आहे. मूर्ती शेजारीच रिद्धी सिद्धीच्या मूर्ती आहेत, तर मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंग व नंदी विराजमान आहे. श्री हेरंब गणेश नवसाला पावणारा असल्याने महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेशातील भाविकांकडून नवस बोलला जातो व तो फेडण्यासह दर्शनासाठीही भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी हजेरी लावतात. मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून राज्य शासनाने तीर्थक्षेत्राचा दर्जा या मंदिराला दिला आहे. Shri news Shahada.
उद्या दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी संकष्ट चतुर्थी निमित्ताने येणाऱ्या सर्व भाविकांचे ग्रामपंचायत जयनगरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. तसेच ग्रामपंचायत जयनगर प्रशासनातर्फे व प्राथमिक आरोग्य केंद्र जयनगर यांच्या वतीने भाविकांना आरोग्य सुविधा तसेच शुद्ध पाण्याची व्यवस्था तसेच पार्किंग व्यवस्था विनामूल्य करण्यात आलेली आहे. तसेच भाविकांना महाप्रसादाचा लाभही ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात येणार आहे.